अच्छा तर जाय बाई.
एकटी माहिती का?
मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईन.
मी महापौराला सोडू शकत नाही.
ती एकटी म्हणजे.
सारखं मला काम करावं लागत. काय माझी आयुष्य होती माझ्या बापाची. काय तिकडे मस्त ते कपडे बिपडे, एवढी भारी शिटीतली पोरगी, हात पाय पार भुरके पडू राहिले. या हाताला बी काय लागलं, सगळे हातपाय भुरके झाले थंडीनं. इथं खेड्यामध्ये म्हटलं ना, मला इतकं घाण वाटतंय ना की मी सांगू शकत नाही. सांगू बी कोणाला? नवरा तर असा बैल भेटलाय ना मला का सगळं आई बापाचंच ऐकतो. सांगून सांगून परेशान झाले. मला आहे ना काहीच बोलायचीच इच्छा नाही आता. मी पण नाही ना, मी काही काम करणार नाही, बसून राहीन अशीच. जाऊ दे, मला काही घे नाही. मी काय यांची नोकर आहे का?
काय ग, काय झालं? काय झालं?
काय आहे?
अरे काय झालं एवढं शांत काय बोलत का नाही? एवढं कामावून आलो एवढं.
मग उपकार केले.
ठीक आहे, मी आता बॅग ठेवून आलो, बघू.
बघी थोबाडीच का. मला तर बिलकुल पटत नाही. दिलं माझ्या बापाने करून, बापाचं नाव टिकवायसाठी मला राहावं लागू राहिलं इथं. पण मी पण काय राहणार नाही. मी एवढी हे नाही, मी रिकामीच नाही.
काय पण झालं काय? काय झालं ग? एवढं फुगलेली का?
काय होणार आहे? काय व्हायला पाहिजे अजून? अजून याच्यावरती काय व्हायला पाहिजे?
अगं आता मी ड्युटीहून आलो, तू पाणी देते मला रोज चहा दे.
उपकार केले तुम्ही माझ्यावर ड्युटीहून आले तर रोजच येता तुम्ही.
अरे पाणी द्यायला पाहिजे, चहा द्यायला रोज देते ना, मग आज काय झालं?
मी कामावाली आहे? मला कामाला ठेवेल घरात?
आता बायको आहे ना, कामाला थोडीच म्हणलो तुम्ही, बायको म्हणून एक कर्तव्य राहतं ना तुझं काहीतरी.
हं? नोकर आहे का?
नोकर बोललो का तुला कधी मी?
मी रिकामीच नाही, मी करणार नाही काही.
बरं काय झालं आज, काय झालं? आई काय बोलली का?
तुमच्या कायला बोलन, तिचं रोजचं बोलणं काही कमी पडत का म्हणून आज बोलन.
बरं तुला झालं काय? हे बघ, कोणी दादा काही बोलले का?
ते रिकामा नाही बोलायला.
हे बघ मला सांग तू काय झालं ते क्लिअर.
तुम्हाला मी रोजचं सांगते. हा, रोजचं मडन त्याला कोण रड. मी येडी म्हणून सांगते तुम्हाला, सारखं सारखं त्याच विषयावर बोलायला ना माय तोंडाची चव जाऊ राहिली. तुम्हाला तर काय माझे शब्द ऐकावं वाटते नाही. मग कशाला रिकामा विचार राहिले आता? 10 वेळेस जा ना दरपडाना मध्ये, तुम्हाला काय करायचं?
नाही पण आता माझ्या कामाच्या गणगणित कोणतं मला परत सांग काय आहे ते. तुला वेळ सांग ना, वेगवेगळं सांग.
तुम्हाला आज मी महिन्यापासून रोज रात्रीची बोलते. तुम्ही काय तवा काय कुठं मरून पडत आहे काय?
तुझी रोज काही ना काही गणगण असतीस, मग कोणती गणगण आहे सांग आता कोणती?
गणगण अशी आहे की इथं मला साडी घालावं लागत.
हं. मग
हे मला बिलकुल आवडत नाही. इतकं गरम होतं आणि इतकी खाज येते ना अंगाला, मी सांगू शकत नाही. मला नाही आवडत ते.
अरे आपण गावात राहतो, हे काय शहर आहे का? शहरात काही पण घाल चालतं.
मग तेच म्हणते मी, जग मारायला राहतो का आपण गावात? हा,
मग काय शहरात जायचं? शहरात जायचं का मग?
शहरात जायचं म्हणजे?
हां,
शहरातच जायचंय मला, मुंबईला राहायला जायचंय.
आणि मी इथं काम लागले ना मला, का तिथं परत जाऊन काम शोधायचं, रूम शोधायची तुझ्या साडीसाठी?
ते मला बाकीचं माहित नाही, मी इथं राहणार नाही, मला आवडत नाही. तुम्हाला यायचं असेल माझ्या संग तर या, नसन तर मला सरळ फारकत देऊन टाका.
पण तुला गाऊन घालायचं का गाऊन घालणार घरीच?
मला गाऊन आवडत नाही.
मग काय शहरात जाऊन काय उडी राहणार आहे का?
उघडे राहणार आहे का म्हणजे?
शहरात उघडं चालतं का?
तिथे काय कपडे घालते नाही का?
मग
पण आमच्या स्टाईलचे घालते, अशा तुमच्यासारखे अशा भंगार नाही या साड्या छी.
अरे तू तू शॉर्ट कपडे घातले तर सगळं गाव तुझ्या मागे येईल बघायला.
आणि एवढं मोठं हे लोड न घालून दिले गळ्यामध्ये,
पण लग्न झालंय ना? नाही ना मग.
त्याचा फाशी वाटते मला, डायरेक्ट फास गळ्यात असा अटकवले.
अरे ते लायसन आहे लग्नाचं, ते लायसन प्रत्येक बाई घालती, तूच घालती का एकटी?
सिटीमध्ये नाही घालत. माझ्या किती कम मैत्रिणी आहे की त्यांचे लग्न झालेले आहे, त्या काहीच घालती नाही. इथं माझ्या टिकलीच लावा, हातात बांगड्या घाला, या अशा राहिले ना तर नावं ठेवती तुमची आई.
आणि शहरात कळत नाही का मग बायको झालेली कसं काय कळे ओळखायचं ते पोरींना? बायको आहे कोणाची कसं काय?
तुम्हाला काय घेणं पडलं त्याला ओळखाय वाचून? तुमच्या वाचून राहिलं काही ओळखायचं?
मग तुझी काय इच्छा आहे आता सांग बाबा, नको डोक्याला ताण देऊ मला रोज आला का.
मला बस एवढंच म्हणायचंय, मला सिटीत राहायला जायचंय, मला इथं राहायचं नाही. माझ्याकडून एवढे काम वगैरे होत नाही. तिथं सरळ जायचा, मस्त मोठा फ्लॅट घ्यायचा, मस्त वॉशिंग मशीन घ्यायची, सगळं आपल्या दोघांचं मी करल. आणि मला इथं आवडतही नाही, मला राहायचंही नाही, काहीच करायचं नाही. कळलं?
नाही ऐकणार का तू?
नाही ऐकणार मी. मला एवढंच पाहिजे, मी इथं राहणार नाही. शेवट सांगते मी तुम्हाला.
मग आता तिकडं काम शोधू का?
मला 10 टाइम तेच बोलायला लावू नका तुम्ही.
बरं ऐक म्हणून आता मला सांग, पहिले जाऊन दुसऱ्या शहरात काम शोधावं लागेल, रूम शोधावं लागेल, सगळा बंदोबस्त, पैशाची तयारी करावं लागेल.
मग बघा लग्न कसं केलं? लग्न करायच्या वेळेस तुम्ही असंच हे केलं होतं का, विचार केला होता का एवढा?
हे बघ, माझ्याकडे 1 लाख रुपये जमा आहे, ते सगळे आता त्याच्यात खर्च करावं लागतील, मग परत काम करावं लागेल. चालेल का तुला?
1 लाखात काय होतं? तुमच्या आई बापाकडून 50 एक हजार रुपये घ्यायचे, 1.5 एक लाख रुपये तरी लागतील.
मग जायचंच
मुंबईत राहायचं म्हणजे काय सोपं नाही. 10,000 रुपये नुसता डिपॉझिट आहे.
पण तरी जायचंच का?
जायचंच, मी राहणार नाही. नाही मुंबईला ना नाशिकला चला.
नाशिकला जमेल का? नाशिकला थोडा कमी खर्चात होईल.
हा, पण मला इथं नाही राहायचं. हे रोजचं काय शेण आणि हात भरवायला लावता, म्हणता सारून काढ सारून काढ, लक्ष्मी राहते.
अरे
अशी कुठे लक्ष्मी राहते का? छी.
पण आई दादा काय म्हणतील, बायको आली का लगेच शहरात गेले ते
आज शेणात हात घालायला लावी, त्या उद्या गोज हात घालायला लावती.
पण आई दादा काय म्हणतील, बायको आली का लगेच पोरांना नेलं शहरात.
तुम्हाला बाकीचं माहित नाही. तुम्हाला जर माझ्या संग राहायचं असेल तर सिटीतच राहायला जावं लागल.
हे बघ, मी तुझं नाव पुढं करेल, हिला आवडत नाही म्हणून तुझ्या मागं मला पण जडता येईल ना मग.
माझं नाव बिलकुल घ्यायचं नाही आणि मी बोलणे खाणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगते.
अरे पण ते मला म्हणतील ना तुला आताच काय झालं, पहिले ते राहत होतं ना गावात.
ते मला बाकीचं माहित नाही, मला सिटीत राहायचंय, संपला विषय.
म्हणजे सगळं माझ्यावरच घेऊ का?
तुम्ही काही घ्या, मला नका सांगू.
बरं हे काम करा, बरं तू नाराज होऊ नको, मी करतो तुझ्यासाठी काहीतरी.
मला नाही राहायचं.
काय रे, काय चाललंय?
हा काही नाही आई, ते चाललंय असं जरा.
हम्म. काच.
नाही आता बस ना, बोल कुठं.
काय बस नाही, इथं बसल्यावर तुमच्या का मला शादी ना बसल्यावर.
नाही ते काय होतं विषय, ते आता मी आलो ड्युटीवरून, ही जरा थोडी रुसून बसली.
हम्म. हा, दिसलं मला तू ड्युटीवरून आला.
हा, पण मग असं म्हणणं आहे का तिचं, म्हणजे माझंच म्हणणं आहे, कारण
बोल, कामाचं बोल. हम्म. हम्म.
हा नाही का, नाशिकला एक कंपनीवाले साहेब आहे, ते काय बोलले तर तिकडे पेमेंट चांगलं आहे मला.
बर. हा.
तर मग असा विचार झाला माझा, म्हणलं तिकडे पेमेंट चांगलं आहे तर तिकडे जाऊन राहावं असं.
कुठं?
नाशिकला.
काम सोडून दे ना, घरी बारी दे ना.
नाही नाही, पण पेमेंट चांगला आहे ना, पगार आहे ना तिकडे, कंपनीत पगार आहे ना चांगला.
हा? इडे बी चांगलं आहे ना, शेतीला आपल्याला पाणी आहे, येर नांदीवाणी भरली, काला लोड घेतो तिसऱ्या ठिकाणी?
शेतीमध्ये.
काही कामधंदा करू नको, मोलमजुरी नको, आपल्याला आपल्या आपल्या घरी शेतीमध्ये आदब. हा, आणि राहिल्या साहिल्या तो बायकोला नेत जाय, बांधावर बसून तू महिना 2 महिने आपाप कामाची सवय लागती.
कुठं? कुठं आत्या कुठं?
पण आता एवढं शिक्षण झालं, मी शेतीच करायची का अजून?
हा?
शिकून शेतीच करायची का?
मग मी एवढा लहानचा मोठा केला, लग्न करून दिलं तुला, काय नाशिकला पाठवायला बायकोला आणि तुला?
एक सांगते आत्या मी.
ओमन्या वानाच्या मला शिकवतो काय उरपाटी शाळा?
अरे येईल ना आम्ही 8 दिवस.
नाही नाही, तुला शाळा कासाठी शिकवली? तो मला शिकवायसाठी, तो मला शिकवायसाठी.
नाही नाही, मी काय म्हणतो, दर शनिवार रविवार इकडे येत जाईल आम्ही तिकडे
हं? काला येतो जर शनिवार रविवार?
सुट्टीच्या दिवशी शेताकडे बघतो ना शनिवार रविवार.
काला येतो? काही गरज नाही यायची, इडच नीट पडून राहायचं आणि शेती करायची.
आत्या आम्हाला सिटीतच राहायला जायचंय, मला
हम्म.
तिला तिची पण इच्छा आहे.
इथलं वातावरण.
आम्हाला नाही, तुला जायचंय, तू तू जाय.
ती कसं काय जाईल?
पण माझा नवरा आहे ना मग.
हा, मग त्याला मी पाठवीत नसते.
का बरं पाठवत नसता तुम्ही, असं का करता बरं?
अगं मला सारं कळत, तुला सांगते, तुला शहर सिटी मध्ये का राहायचंय, तुला ही साडी वती जड म्हणून तुला राहायचं नाही खेडे गावात, तुला घालायचे तिडं हाफ चड्ड्या, तुला मराठमोळं राहणं सोडून द्यायचंय आणि बाहेरच्या देशातली संस्कृती वागवायची का तुला इड?
मला नाही माहिती.
कोणत्या देशाला भारत देश, आपल्याला जसे भारत माता म्हणते तसं कोणत्या देशाला म्हणते का इंग्लंड माता, रशिया माता, जपान माता म्हणतं का कोणी?
ते काही असो, मी कुठं भारत सोडून चालले?
चालणार नाही, चालणार नाही. माघर माळकरी आहे आणि तुम्हाला सनातन हिंदू धर्माप्रमाणे राहावा लागल, साडीतच राहावा लागल, हाफ चड्ड्या बिड्ड्या घालायच्या नाही बलात्कार वात्या. आणि तू रे ऐक, तू सुंबिया सुंबिया कामावर जायचं म्हणतो, हा, आणि तिने हाफ चड्डी मध्ये घरी बोलवायचे का पोरं?
पण मी तिकडं
पोरं घरी बोलवायचे?
नाही, तो नाही बोल, आम्ही तसं काही नाही.
कोणते पोरं बोलवले मी आजपर्यंत?
कोणी कोणी बोलायला पोर कोण?
काय त्याचा नियम नाही. चांगल्या चांगल्या मित्रांमध्ये आणि मैत्रिणींमध्ये घातपात होतो, समजलं का? परत विषय काढू नको. नाशिकला जायचा आणि मुंबईला जायचा आणि आमक्याला जाय, काय तिला खाना खाना खुना करतो, खाना खुना खाना खुना करतो, करशील करशील का खाना खुना?
अरे नाही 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 नाही,
करशील का खाना खुना?
पण ते ड्युटी आता त्या माणसाला काय सांगायचं, साहेबाला काय, साहेबाला काय सांगायचं, साहेबाला काय सांग,
आत्या तुम्ही मारू नका ना त्यांना. त्यांना मारता कशाला आहे?
म्हणजे
आई त्या साहेबांना काय सांगायचं, एवढी पेमेंटची नोकरी आहे तिकडं,
काय त्याला
हा पेमेंट पण चांगलं आहे तिथं.
जास्त पगार आहे.
सांगून देतो का मा येई का काय स्वैर आहे का तो मावाला?
नाही नाही, काही दिवस करतो, परत 1-2 वर्षांनी इकडे येतो.
जमणार नाही.
थोडे दिवस तर आम्हाला प्रायव्हसी द्या.
काला प्रायव्हसी द्या?
थोडी थोडी 1-2 वर्ष राहत.
इड काय तुम्हाला इड झडपण झाली का मळ्यात आपल्यावाल्या गंज मोठं कांद्याचं ये चाळ आहे, तिच्यामध्ये जाऊन तुम्हाला काय प्रायव्हसी घ्यायची ती घ्या.
कुठं काय वावरात गेले का अजून?
कोण?
तुम्ही काय करते?
नाही गेले. ऐका, हे पोर आलं कामावरून.
हा?
या पोरीला इकडं साडी जमाना. या पोर, ही पोर म्हणती मला अंगाला वाचका येतो, तिकडं बाहेर जाऊन राहू, हाफ चड्ड्या घालू, तिकडं मस्त हॉटेलचे जेवण जेवू, नाश्त्यावर भागवीत जाऊ, घरची भाजी पोळी नको.
असं नाही बोलली ती.
अं?
असं नाही बोलली म्हणून फक्त जायचं म्हणलं जाय.
काय म्हणतो? उचलू का चप्पल? चप्पल उचलू का?
मीच बोललो.
पुढचं बोलतो.
नाही
अगं काय बाहेर ती पोराला
बोलतो पुढचं, बोलत पुढचं,
नाही नाही, आई, आई, नाही नाही.
हे काय बावलाट आहे काय काय ते बावलाट पोर आहे
आता ना.
आल्या.
आपल्या.
हो, समजून
बोलत पुढचं.
ऐका आई, आई, ऐका.
सांगायच्या दोन गोष्टी.
समजून सांगावा का मग मारीत राहती बायको का त्याच्या.
समजून सांगायच्या.
आता तुम्ही आहे.
आता दादा काय तुम्हाला माहित, पण हे झालं काय ऐका ना दादा,
तुला कवा अक्कल यायची ती येऊ वाट. हा, बरं आंबड्याची तुंबडे झाली ना तू.
मग पाठवायची का?
हा?
नाही पाठवायची का?
काही लाज लाज ऐक नाही तुला काही अशा तो मुळे त्याची बायको त्याला मारील माहिती का?
पाठवायची का? हा का?
हा?
तो त्याच मापाचा आहे पाय पड्या.
तेच आता तर एका नाशिकला कंपनीत चांगली नोकरी लागते तर नको नको म्हणते जायला.
बर, चांगली पगार चांगला आहे का?
पगार चांगला आहे, 70,000 महिना आहे.
काय महिना म्हणले ते तुला?
हा इथं
हा, मग तू एकटा जाय, तिला इड राहू दे.
मी नाही राहणार.
ती काय आपल्या बोकट होती का ती?
बाय.
आपल्या बोकट त्याला भाकरी घालायला नको का? नाही नाही, तू म्हणते तू एकटा जाय, तो तिकडे जाऊ काय शेण खाईल का?
खाऊ द्या ना, खात असलं तर हिचं खाण्यापेक्षा.
हा का?
अरे आता लग्न नवीन नवीन
तो हेच केलं का? हेच केलं.
आम्ही काय लांब लांब राहण्यासाठी लग्न केले का?
नवीन लग्न झाले आमचं.
या उदासात ये.
हे बा, राहू द्या तिकडे, जर राहत असेल आनंदात तर राहू द्या ना, काय आलं.
हा.
हापचाट्या घालवायच्या, घालून द्यायच्या सुनबाईला.
नाही नाही, ही साडीत नाही चालन.
ती म्हणती मला साडी जमणार नाही, मी ड्रेस वापरील, शॉर्ट कपडे वापरील.
ए नाही नाही, ही आपली संस्कृती नाही बरं
हा?
अरे तिकडे वापरेल, इकडे आलं का साडी निसल.
का. ए
तुला गाव खेड्यात देईल, तुला काय गोव्याला देईल का चौपाटीवर?
मी मी इकडं आल्यावर घालेल ना साडी.
मग तुला एवढी हाऊस होती हाफ चड्ड्या घालायची तर गोव्याचं मागणं पाहायचं होतं ना.
अरे इकडं ए गजरे, अगं गावात आली का साडी घाली जाईल?
काय बोलते आता? हा तिकडे चड्डी घालेल,
जाऊ दे तिकडे, चड्डे घालू, गाऊन घालू, काय करायचं तुला?
हो.
पण घालणार तर आहे ना, उघडी थोडी बसणार
मग उघडी थोडीच
मग
आहे.
बसणार आहे.
काय बोलते, काय चावलती?
बाई या बाय, तिकडे तुमचा राजा राणीचा खेळ राहणार आहे. तुम्ही उघडे बसले का नागडे बसले, कोण आहे तुम्हाला पाहाला?
अरे बघ,
तिच्यासाठी जायचंच नाही मला, माझ्या ड्युटीसाठी जायचं, कंपनीसाठी.
नाही तिला आवडत तिकडं.
हो का? अरे तू लय ना खेळवण कुत्रा,
माझ्यासाठी चालू. ती बोलली,
हा हा,
तू लय खेळवण कुत्रा.
ती बोललीच नाही काय, मीच बोलतोय. मी नाही
नाही ना,
हा का?
नाही मीच बोललोय.
हा, तुला तू ना
मग व्यवस्थित राहते ना. रूम पाहिलाय का?
तू का चावीचं खेळणं आहे, चावीचं खेळणं.
नाही आता जाऊन पाहायचं आहे.
तिनं तुला चावी पूर्ण देऊन टाकली.
नाही यावेळेसचा माझाच निर्णय हा, तिचा काहीच मत नाही.
हो का? मग तुमचं स्वागत करू का आता?
नाही काही दिवस राहू दे.
नाही करू का तो स्वागत? घेऊ का गोळ?
नाही नाही
अय्या, काय तुला काय फरक आहे का तो आल्या?
हम्म?
आता एवढं लग्न झालं, आता मारणार आहे का तुम्हाला?
पाहिलं का मामा कसं मारतायत?
हं?
हे काय ये हा सोना
तू इथं झाडणीच करील मध्ये बोलली तर.
आता काय कर निर्णय घ्यायचा आता?
सोनाच्या अंगावर जावा.
बरं असं करा, तुम्ही 2-4 महिने त्यांच्याकडे जा राहायला
कोण
मी तेच म्हणतो, तुम्ही येत जा ना.
तुम्ही.
आपल्याला शहरात करमणार नाही बाई.
वहिनी या.
नाही, तुम्ही येत जा ना, तुम्ही दोघं येत जा ना राहायला.
ए, मला मोकळा हागायला जायची सवय. मला संडास बाथरूम मध्ये हागायला येत नाही.
शेतीचं तुम्ही बघा,
तिकडे मिस्त्री भेटायची नाही मला, मिस्त्री लावल्याशिवाय आवाज होत नाही.
अच्छा आई.
हे बघ शेतीचं दादा बघतील ना काही दिवस, मी नंतर दादा बघतील ना
हा,
हा.
शेताकडं.
त्याला जवानी आली का? त्याला जवानी आली का? तो लग्न कासाठी केलं?
नाही आता करत होते ना पहिलेपासून,
लग्न कासाठी केलं? त्यांना बारी द्यायला? हा, घुमण्या तोंडाच्या.
आता होत आहे तोपर्यंत करू दे ना त्यांना.
तो पण हा.
एखादा गडी ठेवून देऊ बाई. जाऊ दे त्याला, मरू दे.
का आला?
नको जाते मरू दे.
म्हणजे इड दाबल्या चपल्या ठेवायचीच नाही.
अरे 70,000 रुपये माही नाही.
मला नाही लागत तो 70,000.
आणि इथं किती 30,000 रुपये
जायला.
मी महापौर काही 70,000 कमावण्यासाठी नाही केलं, मला इडच बारी द्यायला लावायचंय.
महिना आहे.
तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
मग त्या पुरीचा प्रॉब्लेम आहे मग.
मी नाही राहणार.
ते जात असलं तर जाऊ द्या, मी दुसरी करून आणीन.
नाही नाही, असं नका करू.
ओ, तुम्हाला करायची का दुसरी बायको?
नाही नाही, करायचीच नाही करायची.
तसा राय मग, मी तुला गावात सोडी ते कटाळ्या. तसा राय मग, पण मला नाही सांभाळायची ती.
जाते मग मी निघून, मग काय.
आणि निघून जाय पहिल्या गाडीनं, काही गरज नाही तुझी. जाय हापच्या
कसं करायचं?
ए, आज
हिंडावा,
कसं करायचं आता?
नको करू पुरी.
कसं करायचं
जाय लिंक रोडला हिंड वय जाय.
ते मला नाही माहिती. चला तुम्ही पण, मला तुम्ही पण लागताय माझ्यासोबत.
आता? काय करायचं प्लॅन काय करायचं मग आता?
तुम्ही सांगा, मला इथं करमत नाही, मी नाही राहणार.
काय बाई देख ना दिवाण भीतीवर ठुवा.
मला मी माझ्या
आता आम्हाला करमत नाही इकडे, करमत नाही आम्हाला.
कोणला तुला कर्मा का?
आम्हाला करमत नाही. नाही करमत नाही ना आम्हाला.
तुला कर्मा ना आम्हाला का तुला?
म्हणजे मला
तिचं सांगू नको, तुझं बोल, नाही तो बत्तीसचे बत्तीस दात पाडीन. हा मधी जर बोलला तर तोय बत्तीसच्या बत्तीस दात पाडील. हा तुम्ही माग वाव, तुमच्या पहिल्याच बाताळ्या जाईल, नाही तर बारगाड्या मोडतील दोन चार. काय म्हणतो?
अरे मला आवडतं तिकडे शहरात राहायला.
हा का? कवापासून हागायला कुठं जातो आता इडून माग?
सरळ सांगा ना, मी माझ्या बायको सोडून नाही राहणार.
हागायला कुठं जातो आता?
माझ्या बायको गावातच जायचो, गावातच जायचो, वावरात जायचो.
हागायला कुठं जातो आता? बरोबर ना, वावरात जायचं ना. आता तुला शेअर सिटी मध्ये हागायला जायचंय का?
हा.
इड का, इड कोणा हागायचं? इड कोणा हागायचं?
तुम्ही आहे ना, तुम्ही आहेत ना.
तुम्ही आगा ना.
आम्ही हागायला, आणि तुम्ही तिकडे हागून हागून घाण करा.
हिचं म्हणणं आहे, माझ्या बायकोचं म्हणणं आहे.
जा हॉटेलमध्ये, हॉटेलची उधारी वेगळी, पाणीपुरीची उधारी वेगळी, चिंगचॉंगची उधारी वेगळी, चायनीजची उधारी वेगळी.
पण आम्ही करणार ते माझ्या नवऱ्याच्या पैशातच करणार आहे ना, आम्ही कुठं तुमच्याकडे मागणार आहे?
कुठून आणला तो?
तिथं नोकरी लागणार आहे ना.
तो कुठून आणला?
मी पण काम करू लागेल त्यांना थोडस.
हा मग इड काय तो झडपण झाली का? वाय गोळा बसला तुला इड वाकून तुला पाडच्या पुसता येते नाही, म्हणते आम्ही काम करू.
शेतातलं
आमच्याकडं ते हे पोछा होता पोसायला.
हा बघ
हम्म.
शेतात
खेळवणपणा तिकडं त्याला शिकव, मला नको शिकव.
नाही, हिला शेतातलं काम होत होते का?
माय उन्हाना ढवळे नाही झाले.
हा, मग आमच्याकडं असं ते फडक्याने नाही पुसते छी.
मग का ना पुशी त्या
काय काय
ते पोछा असतो.
पोचा असतो.
हा.
हा का, म्हणूनच तो आमची पोची वळखली. या शहरातल्या बाया ते कपडा दिला सोडून ते कटक पुसायचं आणि तो पोचा आणला म्हणून बायांनी सासांची पोची वळखली. हा
मग शेतातलं काम तरी जमत नाही ना तिला, जमत नाही ना शेतातलं.
हो ऐका, मी तुम्हाला सांगते.
शेतातलं तरी काम जमतं का?
अरे आवाज बाई माकन पुन्हा बाई तो आकन जोग वाजू इकडं मागतो काय इतक्या तिच्या बाजूनी होता. आता इकडे टामटूम वाजवी सुटला काय तिला शेतातलं काम जमत काय?
शेतातलं काम जमत नाही ना, जमत नाही ना, मग कशाला करावं लागायचं तिला?
हा?
तिला जमत नाही शेतातलं काम.
मग मला कवा जमत होत, तिला कवा यायचं? हा कामाधंद्याला जायचं नाही, 70,000 तिकडं गोळी मार काडी लाव, इड गावाला बारी दे.
आपलं
हा 3,000 रुपये गावाचं पोतं चाललंय, 3,500 रुपये गावाचं पोतं चाललंय, 3-3.5 लाखाचे गहू होतील 3 महिन्यामध्ये.
काय काय करायचं, जमत नाही ना काही आपलं.
तुला पगार किती पडन?
किती पडल रे?
आहे पैसे खूप, डबल पैसे होतील.
हा? गोबाड तोंड्या, तिचं ऐकलं आणि चालला.
अहो तिथं चिखलात काम करायला लागतं.
तेच ना, मग आता काय.
ए अगं गपना काय रे ते करते तू?
काय काय
हा? काय त्या गावाचं काढी काय राव राव.
मला जमणार नाही, मी पोराला पाठवणार नाही कुठं.
ए ए सोनबाई चला आपण जाऊ चौटला ते काय, चला नाशिकला.
हा दादा तुम्ही येता का? हा मग दादा आहे ना सोबत.
हा चला, याला राहू द्या, याला राहू द्या.
हा का? नाही नाही, मग ना तुम्ही एक काम करा कांगणे, तुम्ही यांचे मित्रचे, तुम्ही एक काम करा.
ते मग त्यांचं
मी आहे ना, तू काय काळजी करते? मी रात्रंदिवस कधी येईल ना पाहायला, मागा पुढं पाहायला.
हा ना, हा मग काही नाही मग.
हा मग शेतीचे पाय पाणी बिणी भर.
काल शेतीचा
हा
हा
पाय त्याने माक पाहिलं तरी बाद झालं.
हा, बरं चल.
जाय तू सुनाचा परपंच कर.
तू त्याच्यावरच आली आता.
हा जाय कर सुनाचा परपंच वय.
हा तुला सुला बोलायचा परपंच नाही पाहायचा, तुला फक्त दुसरा बोलून घ्यायचा.
हा
खरं काय आहे बरं का,
हा
आता तुमचं भांडण सुरू झालं का आता?
हे ना
हा
का
यांची साथ आहे खरी,
हम्म.
हा.
ते पोरा सुना मुलाला.
ही फेकोळी पकी त्या बाबांना शेपारून ठेवली.
हा ना.
हा
हा
माझं नाव नका घेऊ, मी काही बोललेली नाही तुम्हाला.
तुही झाडणी करील शिराई खाली, जर लबा लबा केलं शेळीवाणी तर किरडावाणी तोंड ठेशीन.
सोन बाई टेन्शन घेऊ नका, पैसा पाणी सगळा महाग आहे, तुम्हाला काय लागेल ते चला.
हे बघ दादा तयार आहे, दादा तयार आहे.
हा चला.
चला दादा, दादा तयार आहे, दादा
हं? काय
हा
तयार आहे ना.
कुठं तयार आहे?
ते बोलतोय ना सपोर्ट.
का आला?
चला नाशिकला राहायचं का मुंबईला?
अरे
हा ना, नाशिकला ना.
नाशिक.
मी त्यांना तयार केलं म्हणून तुला ही बायको पाहायला भेटली आणि तुला बी हे जग पाहायला भेटलं.
हा
मी तयार केलं या पकडीना, नाही तो तर असा मेमट मारे आहे, त्याच्या तोंडावरची माशी उडत नाही ना. आता काय तो गुलक्या टाकीतो.
पाहिलं मी जग दुनिया पाहिली, मा पोराला दाखवली, मा पोराला बायको भेटली,
हम्म
काय करायचं काजल, काय करायचं आता?
बस झाला पर.
तुम्हाला राहायचं तुमच्या जवळ तर तुम्ही राहू शकता, मला नाही राहायचं इथं.
खरं काय आहे, तुमच्यामुळे
संपला विषय.
पण मला तुझ्यासोबत राहायचं ना, मला तुझ्या हिच्यासोबत राहायचं ना.
निघ पहिल्या गाडीना,
नाही नाही पोर का काढून नाही जाता येणार आपल्या पोराला पोर देत
पहिल्या गाडीना निघ. मी पोर सांभाळू शकत नाही.
अरे तू कुठे जाणार आहे?
नव्हते कोणी, पण मी करून आणली ती पोर.
बरे आणले रे बाबा तो बरी आणली बटक बावानी
हा बाई हा
तू कुठे जाणार आहे? येड्यासारखं काय बोलती?
चवना चौथा.
मी नाही राहणार इथं.
तिला येडा कटत येडा वाचका येतो तिला.
अरे जाऊ दे ना.
ए जाई, तुला राहायचं तर राह ना तू, मला कशाला डोकं लावतोय?
अरे तू
पाय कशी आली अरे कार्यावर.
ऐक, अरे
जाय ना. हो मामा सांगा तुम्ही.
अरे तू का तारा देत तिला?
पण ही कुठे जायचं? ही कशाला कुठे जाणार आहे?
कोणा मुंबईला चालला, मुंबईला चला मी येतो तुम्हाला जोडी.
ती नाही, ती नाही म्हणती नाही.
चला मी काय आता बऱ्या, चला तुम्हाला मुंबईला घेऊन जातो, ताजमहाल जवळ आहे ना, घर घेऊ एखाद एकात आणि तिकडेच राहू. चला.
ताजमहल जवळ, ताजमहलचा चहा केवढ्याला आहे तुला माहिती का?
हा
इस्पिक आहे तिकडे जाऊन तुम्ही घरातून कटोऱ्याने आणि आता आता भीक मागायला काम येईल.
अरे अशा कपडे गेले तुला चिडून उचकून देतील एका मिनिटात.
आम्हाला अरे आम्ही तिकडे झाल्या बारीक घालणार रे.
हा हा तू बी घाल, तुला जवानी आली म्हातारपणामध्ये.
हा मला घालायची ते. ए पर्या चालला बाय.
जाऊ का
घरात वय
तुला आईचा ऐकायचं का बापाचा?
तू घरात वय
आता? कोणाचं ऐकू?
पैसे कोणा काय
त्यांना जाऊ दे.
बाय हा बायकोच ऐकायचं.
बापा काय ना? हा मग चाल. हा मग चाल बॅग
काय म्हणला?
नाही नाही म्हटलं
चाल
काय म्हणला?
आईचं ऐक,
चाल.
काय म्हणला?
आईचं आईचं ऐक, आईचं
कोणाचं?
आई मेली
आई
वय घरात,
आई मेली म्हणून सांग.
आईचं आईचं
चाल बाप आहे ना तुम्हाला?
घरात वय,
चाल
अरे किती दिवस खाशाल
घरात वय. हा
अहो
पैसे?
चाल.
चला,
अरे उठता नारसाळ्या.
थांब, तू नको जाऊ, तू नको जाऊ.
हा अरे तू नको जाऊ,
तू नको जातो काय ठेसायला राहू का इकडं मग?
जाऊ काय करायचं?
तुला रट्टे खायचे का तिचे?
तुला दुसरी बायको करून देईन, गावाचे लय पैसे होतीन.
अरे नको ऐकू तिचं. तो बुगा करेल ती बुगा.
याचा ऐकू नको.
हा ते बाय मी नुसतं चाल म्हणलं मी जाणार आहे तर तिला लगेच ठेवून घेतला. तू राय बरं कागद्या.
अरे मग आता गल्लीचे मी माग पुढं पावाच लागल.
हा म्हणजे तू विचार कर, तू ऐकायची हा
नाही नाही.
मी सरळ सांगते, मी चालले, मी चालले, मला
म्या कशी सांभाळी बाबा आत्म्याला माहिती.
अगं जिला जायचं ती विचारित नाही बसत,
बाकीचं माहित नाही.
ए पोरी हा
पिशी उचलन डळ
ए थांब थांब ना,
आता बॅगात.
डळ
ए वय तू अंडर पॅन्ट घे. अंडर पॅन्ट फाटले
माग वय. तू मा पोर आहे का त्याचा पोर आहे?
कोणाचा पाहिजे?
दोघात
कोणाचा पोर आहे म्हणजे
तो कुठून आणला? कोणामुळे आला? कोणामुळे आला?
आता ते तुला मी सांगितलं तो आलाय म्हणून तुला माहिती का तो मुळे आला.
हा अबा
तू काय मला सांगतो
मामा
हा का?
शिकवतो?
मी याच्यात तुमच्या त्या फाटेल दोन अंडर पॅन्टी
माझ्या घेतले,
कोणाच्या?
एक बनेल, ती कोणाची फाटेल कोणाची होती?
तुझ्याच नवऱ्याच्या बाई बाय नव्या आता तुझ्या सासून आणलं होतं मला मागच्या हप्त्यामध्ये.
माझ्या घेतले का ना?
तुला माहिती बाप ना मावाला अंडर पॅन्टीचं.
ते अंडरपॅन्ट ठेवून जाय,
माझ्या घेतले का?
अहो ही वहिनी हुशार आहे म्हणून तो प्रपंच झाला.
हा
त्याच्या अंडरपॅन्ट मी नव्या आणले ना त्या ठेवून जाय तिकडे, त्याला बोंगळा हिंडव जाय ठेवून जाय.
कोण तो काय करा तुला? तो काय बापाच्याकडून पैसे नव्हते आणले, बाप पैसे घेऊन गेले जरा.
म्हणजे
माझ्या टाकले का अंडरपॅन्ट?
हा राहू दे का, राहू दे.
माझ्या टाकले, टाकले का नाही?
सगळं टाकलं.
हा
शर्टन दे, आपण एकच घेऊ.
तुला जायचं नाही हं?
ए अरे तिकतो का तू आता?
तुला एका बुक्कीत मी तुला वाकवीन खाली.
येईल आता काय करावं या पोराला?
त्यांना जाऊ दे, तिचाच होऊ दे हट्ट पुरा.
अरे पण ती एकटी जाऊन काय करायला मी?
तुला
ते काय गेट ऑफ इंडियाला सोडायची का?
ए वहिनी जात असेल जाऊ दे.
हा काय काय सुन बायला एक तिला गेट ऑफ इंडियाला सोडू का?
नाही, मी जाऊनच नाही देत तर. हा. तू जायला ना तिच्या बरोबर, मी नाही जा.
हा तिचा तिचा नवरा संग राहील. चाल रे या बा ठीक राहत तुला
वय माग
अहो चला ना, चला ना, चला
मी. वड काय वड.
घरात वय,
आता काय
अरे पण तुला काल लागतो, तुला काल लागतोय
तू घरात वय. मा पोर आहे मी ठरवी.
निघ, मला नाही यायचं.
कोणाचा? माय पोरे चाल रे.
वय घरात.
हो मामा
तू सून लागतीन तुला, तुला सून लागतीन.
कोण नाही ना मला दोघंही लागत या, मला सुनही लागत काल लागत या.
हा तुला काला लागत या दोघे काला रे?
मग त्याचा आता नवीन परपंच झाला हा ना.
तू घर पडायला निघाला का म्हातारपणामध्ये?
तुला नीट राहत नाहीत का?
हा सून हापचड्ड्या घालायची म्हणती, म्हणतो हा चालन.
हा हा? जाऊ दे ना मग ते.
सून म्हणती घरात स्वयंपाक नाही करायचा, हॉटेलचं खायचं म्हणतो चालन.
चालेल.
हा अरे तू माणूस आहे का काय चार पायाचा भाड्या?
हा नीट बोल जरा, नीट बाची
हा वय रे घरात, घरात वय,
चले चल ना बाबा.
बोलताना बाची नीट बोलत आहे.
वय रे.
चल रे.
वहिनी याचाच खरा पाठिंबा आहे त्यांना.
आता एक काम कर, एक काम कर, आता नंतर बघू आपण
काय?
हा काय करू राहिला?
पुन्हा पुन्हा कळत.
माई जिरू राहिला
ऐक
मी नंतर
पण मी जिरवून नाही घेणार.
ना काय जरा ऐक ना, आई आई लय नाराज होती, आई नाराज.
ते मला काय कराय
ऐक
अरे वाहू दे रे, एक दिवस नाराज राहील, दोन दिवस नाराज राहील.
तो नरड्याला काय झालं?
नाही नका दादा,
हा
नरड्याला काय झालं रे?
दादा दादा ऐका, नका नका नाही दादा चला घरात, घरात नका नका
आपण खाईल का दडील तिला काय नाही झालं. चाल काय
जाय, मलाच राहायचं नाही, मी चालली मरू दे.
काय काय काय
नका दादा
पोराला मारायचं नाही.
काय
नाही नाही
हा
म्हणतो तू? तुझ्या आईचा नालायक हा
हो मामा, मामा ते येतील बरोबर नंतर चुकंडा देऊन तुम्ही चला.
जाय तू बी तो सुना माग वय, निघ निघ सुना माग.
बरं चल हा चल चल. जेव्हा ती जेल ना तेव्हा कळेल.
आता ती
घरात वय, वय घरात.
बायको बायको चालली ना मग.
जाऊ दे गेली तुला दुसरी करून आणील. वय घरात. शेती काम करणारी करून आणील, हात चाट्या घालणार नाही. वय घरात. 70,000ची नोकरी लागली मग. हा? तू कुठं चालला?
वहिनी जाऊ दे ते पोरला कायला
घरी जाय वय वासाळ्या. माघारामध्ये बापे माणूस चालत नाही मला.
चल चहा पान.
तो चट माग घरी येईन.
लय टाइम घालवला तुझ्याकरता मी, लय टाइम.
खाला
इकडे चहा पिऊ म्हणलं आणि मग जाऊ तुझ्याकडं.
कुठं? तोच त्याच्या सुनाला घेऊन गेला, त्याच्या कोण चहा प्यावा. वा निघा.
आता तो गेला ना तर त्याला काय काय करणार आहे?
चालले मध्ये बॉम्बा मारीत. धर्मशाळा नाही इड, वा घरी वा.
मा मिटविल मी.
बरं जातो. बरं येईल संध्याकाळी त्याचा चक्राला मी.
मार मी डायलॉग दिला मानावऱ्याला व्याय घालायसाठी तर घरात गुस्सा सुटला. हं? मामुजी लुगडे वाटी तो काय इड हे बाया.